नमस्कार, Jayshankar maheshwari YouTube चॅनलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे आठवड्याचे वार मराठी आणि इंग्लिशमध्ये. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा.
चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे आठवड्याचे वार किंवा दिवस, म्हणजेच त्याला इंग्लिशमध्ये वीकली डेज असं बोलतात. 7 ते पाहूयात मराठीमध्ये आणि इंग्लिशमध्ये. आठवड्याचे वार इंग्लिशमध्ये आणि त्यांची स्पेलिंग. रविवार. रविवारला इंग्लिशमध्ये संडे बोलतात. SUNDAY, Sunday. 2 number सोमवार. इंग्लिशमध्ये Monday. Spelling MONDAY, Monday. 3 number मंगळवार. मंगळवारला इंग्लिशमध्ये ट्यूजडे बोलतात. Spelling TUESDAY, Tuesday. 4 number बुधवार. बुधवारला इंग्लिशमध्ये वेन्सडे बोलतात. Spelling WEDNESDAY, Wednesday. 5 number गुरुवार. गुरुवारला इंग्लिशमध्ये थर्सडे बोलतात. Spelling THURSDAY, Thursday. 6 number शुक्रवार. शुक्रवारला इंग्लिशमध्ये फ्रायडे बोलतात. Spelling FRIDAY, Friday. 7 number शनिवार. शनिवारला इंग्लिशमध्ये सॅटरडे बोलतात. SATURDAY, Saturday.
चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.